नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकली होती की तुमच्या स्थानिक जिल्हा परिषद संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर 30,000 रुपयेपर्यंत तुम्हाला अनुदान मिळतं आणि या अनुदानाच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या मशीनी खरेदी करून तुम्हाला एखादा छोटासा व्यवसाय सुरू करता येतो. आणि त्याच व्हिडिओमध्ये आपण हे सुद्धा म्हटलं होतं की त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कागदपत्र कोणते लागतात आणि अर्ज कोठे आणि कसा करावा या संदर्भात आपण पुढील व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती देणार होतो. आता त्या माहिती संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कागदपत्र कोणते लागतात, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्ज कोठे आणि कसा करावा, त्याचबरोबर या शासन निर्णयाच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना दर महिन्याला 1500 रुपये येतात, परंतु हे 1500 नियमित येतात का असा प्रश्न कायमस्वरूपी सर्व निराधार बांधवांच्या समोर आहे. त्याचबरोबर थकीत पैसे, त्याचबरोबर एका महिन्याचे पैसे पुढच्या महिन्यामध्ये, तिसऱ्या महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये अशा पद्धतीने हे वाटप होतात. अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या बाबतीत राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहेत. तर या गोष्टीमध्ये गुरफडून अडकून न राहता आपला एक आता छोटासा व्यवसाय सुरू करून आपलं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टीने या व्हिडिओमध्ये मी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करायच्या आहेत, व्यवस्थित ऐकून घ्यायच्या आणि त्या पद्धतीने कारवाई करायची. या योजनेविषयी काहीही अडचण असेल तर तुम्ही माझा WhatsApp group, WhatsApp channel join करायचं आहे, त्यावरती या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार. त्याचबरोबर या व्हिडिओच्या संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील, आक्षेप असेल तर नक्की कमेंटच्या माध्यमातून मला सांगायचे आहेत. मित्रांनो, या जिल्हा परिषद संस्थेच्या जिल्हा परिषदेमधून ह्या ज्या योजना जाहीर झालेल्या आहेत, महाराष्ट्र शासनाने स्पष्टपणे शासन निर्णय जाहीर केला आहे. तो शासन निर्णय सुद्धा मी समोर दाखवतोय. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून 10% निधी, बघा 10% निधी हा स्थानिक महिलांसाठी वापरण्यासंदर्भात, निराधार महिलांसाठी वापरण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित जिल्हा परिषदेने आदेश दिलेला आहे आणि त्या माध्यमातून 30,000 रुपयेपर्यंत त्यांना व्यावसायिक वस्तू किंवा व्यावसायिक रक्कम देण्यासंदर्भात शासनाने आदेश दिलेला आहे. एक लक्षात ठेवा, आता या व्हिडिओच्या मध्ये मी बारीक बारीक गोष्टी समजावून सांगणार आहे. या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ती प्रोसेस नेमकी कशा पद्धतीने असते हे सुद्धा आपण थोडक्यात समजून घेऊया. एक लक्षात ठेवा, मी संबंधित सर्व जिल्हा परिषदांच्या विविध अधिकाऱ्यांशी चर्चा करून ही व्हिडिओ बनवत आहोत. ज्यावेळेस शासन निर्णय जाहीर झाला त्यावेळेस मी एक व्हिडिओ बनवली होती की बाबा अनुदान मिळणार आहे, परंतु त्याच व्हिडिओमध्ये मी हे सुद्धा सांगितलं होतं की मी संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्या लोकांना, त्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना विचारल्यानंतर त्यांच्याकडून असं कळलं की सर, आम्हाला शासन निर्णय प्राप्त झालेला आहे. शासन निर्णय प्राप्त झाल्यानंतर आता आमची एक समिती स्थापन होईल, महिला व बालविकास समिती स्थापन होईल.
आणि त्या समितीच्या माध्यमातून कोणकोणत्या योजनेसाठी किती निधी बाजूला काढून ठेवला जाणार आहे याविषयी संपूर्ण चर्चा केली जाणार आणि त्यानुसार संबंधित व्यावसायिक वस्तू खरेदी करण्यासाठी जाहिरात काढली जाणार. आता ही जाहिरात वर्तमानपत्रामध्ये सुद्धा दिली जाणार, संबंधित जिल्हा परिषद, पंचायत समिती या ठिकाणी सुद्धा जाहीर फलकावरती लावली जाणार. त्याचबरोबर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा ही माहिती पाठवली जाणार आणि त्यांच्या फलकावरती लावण्यासंदर्भात गावोगावी याची जनजागृती करण्यासंदर्भात आवाहन केलं जाणार आहे. अशा पद्धतीने या योजनेचा ग्रामीण भागामध्ये चांगल्यात चांगला फायदा करून घ्यावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार. ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर हे अर्ज किंवा हे फॉर्म आम्ही मागवले जाणार. हे फॉर्म मागवले झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या अर्जांची छाननी होणार, संबंधित सर्व कागदपत्र या ठिकाणी लावलेले आहेत किंवा नाही, तर त्यानंतर त्या कागदपत्रांना प्राधान्यक्रम दिला जाणार आणि संबंधित समितीमध्ये ते चर्चेसाठी ठेवणार आणि चर्चेसाठी ठेवल्यानंतर जे फॉर्म पूर्ण भरलेले आहेत, कागदपत्र वगैरे सगळे व्यवस्थित लावलेले आहेत, त्यांना मंजुरी दिली जाणार आणि त्यानंतर प्रत्यक्ष त्या लाभार्थ्याला हे पैसे दिले जाणार आहेत. अशा पद्धतीने या योजनेचा लाभ वितरित केला जाणार आहे. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार याविषयी आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी या योजनेमध्ये कोणकोणत्या व्यवसायासाठी तुम्हाला हे 30,000 रुपये मिळणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी स्क्रीनवरती मी दाखवतो. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचा आहे, कारण या अगोदर आपण या संबंधित संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. आता वेळ वाया घालवायचा नाहीये, त्यामुळे हा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता आपण बघूया कागदपत्र नेमकं कोणकोणते लागतात. तर तुम्हाला या सर्व योजनांपैकी एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अर्जदाराचा विहित नमुन्याची मागणीचा अर्ज तुमच्याकडे पाहिजे. म्हणजे हा जो अर्ज आहे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अर्ज कसा असतो, तो कसा भरायचा हा सर्व काही सांगणार आहे. तर तो अर्जाचा नमुना तुमच्याकडे असला पाहिजे. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील अथवा लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 पर्यंत असल्याबाबतचा तलाठी किंवा तहसीलदार यांचा दाखला जोडायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे दारिद्र्य रेषेचा दाखला असेल तर उत्पन्नाची गरज नाहीये आणि जर समजा तुमच्याकडे दारिद्र्य रेषेचा नंबर किंवा जो दाखला असतो तो नसेल तर तुम्हाला मात्र 1,20,000चा उत्पन्न दाखला तुम्हाला पाहिजे. त्याचबरोबर एकाच कुटुंबातील अनेक मुली महिला जरी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असल्या तरी त्यातील एकाच मुली किंवा मुलीला किंवा महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे एका रेशन कार्डमध्ये एकाच व्यक्ती, एकाच महिला व्यक्तीला या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर पुढची एक महत्त्वाचा कागद म्हणजे सदर योजनेचा लाभ जिल्ह्यातील ग्रामीण भागातील 18 ते 60 वयोगटातील मुली महिलांना घेता येईल. यासाठी अर्जदाराचा शाळा सोडण्याचा दाखला किंवा जन्मदाखला हा असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे शाळा सोडण्याचा दाखला किंवा जन्म दाखला तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. जर या दोन्ही गोष्टी नसतील तर तुमच्याकडे डोमासियल सर्टिफिकेट, अधिवास दाखला असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर अर्जदार याचे आधार कार्डची झेरॉक्स प्रत तुम्हाला संबंधित अर्जासोबत जोडायची आहे. त्यानंतर अर्जदार याचे बँक खात्यावर अनुदान वर्ग करण्यासाठी अर्जदार याच्या नावे बँकेचा पासबुक असलं पाहिजे. त्या बँकेच्या पासबुकची पहिल्या पेजची झेरॉक्स या ठिकाणी जोडायची आहे आणि त्या झेरॉक्सवरती बँकेचं नाव, शाखा, खाते क्रमांक, IFSC code या सगळ्या गोष्टी नमूद असल्या पाहिजे. हे बँक खाते सुरू असल्याबाबत मागील 3 महिने खात्यावर व्यवहार झाल्याची पानाची प्रतसुद्धा तुम्हाला जोडायची आहे. कधी कधी काय होतं आहे, आपण बँकेचा पासबुक देतोय परंतु तो बँकेचा पासबुक आपण वापरत नाही किंवा अकाउंट वापरत नाही, त्यामुळे तो अकाउंट कदाचित बंद झालेला असतो. म्हणून या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की त्याचं 3 महिन्याच्या ट्रान्झॅक्शनचं प्रतसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर अनुसूचित जाती उपयोजना विशेष घटक योजना करिता अनुसूचित जाती नवबुद्ध याचा जातीचा दाखला तहसीलदार यांचा असला पाहिजे. जर समजा तुम्ही जात प्रवर्गातून जर लाभ घेत असाल तर तुमच्याकडे जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर व्यवसायासाठी जागा उपलब्ध असल्याबाबतचा नमुना 8चा उतारा, घराचा उतारा तुम्हाला जोडायचा आहे. जर समजा या ठिकाणी तुमच्याकडे नमुना 8 नसेल तर तुम्ही घरपट्टी किंवा लाईट बिल सुद्धा जोडू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. ह्या सर्व कागदपत्रांच्या माध्यमातून तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेणार आहोत की नेमका हा फॉर्म कसा असतो. एक लक्षात ठेवा, आता हा जो फॉर्म मी तुमच्यासमोर दाखवणार आहे हा फॉर्म फक्त एका जिल्ह्याच्या जिल्हा परिषद संस्थेच्या माध्यमातून प्रसारित केलेला फॉर्म आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदचा फॉर्मचा फॉर्मॅट वेगळा असतो. तुम्हाला तो फॉर्म जिल्हा परिषद कार्यालय किंवा पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये उपलब्ध होईल किंवा पंचायत समितीच्या समोरचे जे झेरॉक्सवाले असतात त्यांच्याकडे सुद्धा असतो. जिल्हा परिषद संस्थेच्या समोर जे झेरॉक्सवाले असतात त्यांच्याकडे सुद्धा हे फॉर्म उपलब्ध असतात. लक्षात ठेवा, पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट समजावून सांगतो की काही जिल्ह्यांमध्ये हे फॉर्म सुरू झालेले आहेत, काही जिल्ह्यांमध्ये फॉर्म सुरू झालेले नाहीत. बघा, व्यवस्थित समजून घ्या, नाही तर काय होईल, तुम्ही लगेच कमेंट्स टाकाल का सर आमच्या जिल्ह्यामध्ये चालू झालेलं नाही, तुम्ही चुकीची माहिती देता वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी. तर एक लक्षात ठेवा, ज्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म चालू झालेत त्यांनी अर्ज करायचे आहे, ज्यांचं चालू झालेलं नाही त्यांनी वाट बघायची आहे. शासन निर्णय जाहीर झालेला आहे. आता हा जो 25 आणि 26 हा जो आर्थिक वर्ष आहे, या आर्थिक वर्षामध्ये ह्या सर्व योजना राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून राबवणं बंधनकारक असतं. लक्षात ठेवा, त्यांचा 10% निधी हा वापरावाच लागतो. त्यामुळे तुम्हाला काळजी करायचं कारण नाहीये. आज न उद्या 4-5 दिवसात, 10 दिवसात, 1 महिन्यामध्ये हे फॉर्म सुरू होतील. फक्त तुमच्याकडे ही माहिती असली पाहिजे की बाबा शासन निर्णय काय आहे, कागदपत्र कोणते लागतात, फॉर्म नेमका कसा असतो, याविषयी तुम्ही जागरूक असणं यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. आणि ज्या ठिकाणी सुरू झाले त्यांनी अर्ज करायला काही हरकत नाही. आत्ता आपण एक तो जो फॉर्म आहे हा फॉर्म थोडक्यात समजून घेऊया कसा पद्धतीने भरला जातो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषद संस्थेच्या तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध असलेला फॉर्मविषयी माहिती देतोय. प्रत्येक जिल्ह्याचा फॉर्म वेगळा असणार आहे. आता या ठिकाणी बघा, ग्रामीण भागातील महिला पिठाची गिरण. आता या ठिकाणी फक्त पिठाची गिरण दिलेली आहे, बाकीच्या भरपूर योजना आहेत आणि त्या योजनेचं नाव या ठिकाणी असणार आहे. प्रत्येक योजनेसाठी वेगळा फॉर्म आहे, तो तुम्हाला कशा पद्धतीने उपलब्ध होईल हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे किंवा सांगितलेलं आहे. तर आता हा फॉर्म फक्त एक माहितीसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. या फॉर्मच्या नुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. फॉर्म सेम असणार आहेत, थोडक्यात माहिती वेगवेगळी असू शकते. या ठिकाणी गट विकास अधिकाऱ्यांना तुम्हाला हे अर्ज करायचं आहे. या ठिकाणी पंचायत समितीचं नाव टाकायचं आहे.
अर्जदाराचे संपूर्ण नाव, पत्ता तुम्हाला टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा जन्म आणि वय, शाळा सोडण्याचा दाखला किंवा जन्म दाखल्यावरती जी माहिती असेल ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे, तुमची जात या ठिकाणी टाकायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे दारिद्र्यरेषेचा नंबर असेल तो नंबर किंवा तो दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. जर दारिद्र्यरेषेचा नंबर जर नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. उत्पन्नाचा दाखला जोडल्यानंतर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड तुम्हाला जोडायचं आहे. आधार कार्ड बँकेशी लिंक आहे की नाही हे एक संबंधित ऑनलाईन पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. लिंक असणं खूप गरजेचं आहे, कारण DBTच्या माध्यमातून हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्या बँकेचं संपूर्ण नाव म्हणजे बँकेचं नाव, खाता क्रमांक, शाखा, IFSC code या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जो व्यवसाय सुरू करायचा आहे त्या संदर्भात जागेचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. त्याचबरोबर विद्युत म्हणजे लाईट बिल, लाईट त्या ठिकाणी उपलब्ध आहे किंवा नाही या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. त्याचबरोबर या योजनेचा लाभ मंजूर झाल्यानंतर प्रथम पिठाची गिरण खरेदी करण्यास सहमत आहे किंवा नाही, म्हणजे तुम्हाला हे जे 30,000 रुपये दिले तर या 30,000 रुपयामध्ये तुम्ही नेमकं काय करणार आहेत ते हे सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं. आता या ठिकाणी पिठाची गिरण आहे, कधी कधी तुम्हाला वेगवेगळ्या मशीनी असतील तर त्या मशीनीचा उल्लेख या ठिकाणी असणार आहे. फक्त ही माहितीसाठी मी दिलो, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही सांगाल का बाबा सर आम्हाला पिठाची गिरण नाही घ्यायची, आम्हाला शिलाई मशीन घ्यायची आहे, मग फॉर्म कुठे मिळणार? तर फॉर्म सारखाच असतो, फक्त त्याची नावं वेगवेगळी असणार आहेत, बाकीचं काही वेगळं नसणार आहे. यापूर्वी शासनाच्या किंवा जिल्हा परिषद संस्थेच्या माध्यमातून इतर योजनांचा किंवा या योजनेचा लाभ घेतला आहे किंवा नाही, होय किंवा नाही तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. मी प्रतिज्ञापूर्वक निवेदन करतो की माझ्या कुटुंबाचा दारिद्र्यरेषेखालील नंबर यादीत नाव समाविष्ट आहे किंवा नाही. माझ्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 पर्यंत आहे. पिठाची गिरण किंवा शिलाई मशीन लाभ मंजूर झाल्याचे समजल्यानंतर किंवा कळल्यानंतरच मी पिठाची गिरण खरेदी करून संबंधित पिठाची गिरण खरेदी करायची जी पावती असते ही पावती मी संबंधित पंचायत समिती या ठिकाणी मी सादर करणार आणि त्यानंतर माझ्या खात्यामध्ये हे अनुदान ट्रान्सफर करावं असं या ठिकाणी एक प्रतिज्ञापत्र सेल्फ डिक्लेरेशन दिलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतचा दाखला घ्यायचा आहे आणि या ग्रामपंचायतच्या दाखल्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, राहणार आणि तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे ठिकाणी टाकायचं आहे आणि तुमचा जो स्थानिक ग्रामसेवक असतो त्या ग्रामसेवकचा सही आणि शिक्का या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर पंचायत समितीचा एक दाखला तुम्हाला लागतो, त्या ठिकाणी गट विकास अधिकारी पंचायत समिती, तुमची जी पंचायत समिती असेल त्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, राहणार, उत्पन्न किती आहे ते या ठिकाणी सहाय्यक गट विकास अधिकाऱ्याची पुन्हा तुम्हाला सही घ्यायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरून द्यायचा आहे. तर हा फॉर्म मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत नाही, कारण मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक पंचायत समिती प्रत्येक जिल्हा परिषदचा फॉर्म वेगळा असतो. तो संबंधित फॉर्म तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषदमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये सहज पद्धतीने उपलब्ध होणार आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. फक्त या संदर्भात जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, कारण तुम्ही ज्यावेळेस पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद या ठिकाणी जाणार त्यावेळेस तुम्ही विचारणार का बाबा सर आम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर मग त्यांनी जर तुम्हाला उडवाउडवीची उत्तर दिले तर तुमच्याकडे हा शासन निर्णय पाहिजे, तो शासन त्यांना दाखवायचा आहे आणि या शासन निर्णयाच्या आधारे मला लाभ घ्यायचा आहे असं स्पष्टपणे सांगायचं आहे आणि या योजनेचा फॉर्म त्या ठिकाणी भरून द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने हा फॉर्म सुद्धा तुम्हाला भरायचा आहे. अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून 10% निधीतून विविध व्यवसाय सुरू करण्यासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना 30,000पर्यंत जे अनुदान किंवा रक्कम मिळणार आहे, त्यासाठी कागदपत्र कोणते लागतात, फॉर्म कसा भरला जातो आणि सद्यस्थितीला राज्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे, कोणत्या ठिकाणी फॉर्म चालू असतील तर कशा पद्धतीने करायचा, चालू झाले नसतील तर कशा पद्धतीने होतील, त्याचबरोबर हे फॉर्म सुरू झालेत याची माहिती आपल्याला कशा पद्धतीने मिळणार याविषयी A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघितले असेल किंवा जर बघितली नसेल तर पुन्हा एकदा बघून घ्या, समजून घ्या आणि त्या पद्धतीने अर्ज करायचा आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.